नमस्कार श्रोत्यांनो, आपण पाहताय चॅनल DC समाधान. आज आपण एक छोटीशी बोधपर गोष्ट पाहणार आहोत. तुम्ही चालताना, रस्त्याने जाताना लोक जळतात, काही जळतात आणि आपल्याला नावं ठेवतात. त्यांना नावं ठेवू द्या, तुम्ही चालत राहा. आपण आपलं कष्ट करत राहायचं किंवा आपण आपलं मेहनत करत राहायची. नावं ठेवणारी ही नावं ठेवत असतात. दुसऱ्याचं कौतुक करण्यासाठी त्यांच्याकडे तशा प्रकारचं औदार्य नसतं. दुसऱ्याचं कौतुक करून एखाद्याने चांगलं यश मिळवलेलं आहे, चांगलं काम केलेलं आहे, त्याचं कौतुक करण्यासाठी त्यांच्याकडे तेवढं औदार्य नसतं. त्यांना दुसऱ्याचं कौतुक करून जो आनंद मिळतो त्यापेक्षा जास्त आनंद नावं ठेवण्यात मिळतो. एखाद्याचं कौतुक ते तोंडावर करतात, वा वा छान यश मिळवलं, चांगलं काम केलं, परंतु त्याचं काही एकदा तोंड फिरवलं फिरलं की लगेच हे हात झटकायला सुरुवात करतात. तो थोडासा पुढे गेला की नाव ठेवतात, हा कौतुकाच्या लायक नाही, यांना हे करून ते करून अनैतिक मार्गाने यश मिळवलं असेल असे अंदाज बांधतात आणि नावं ठेवतात, हिनावतात आणि त्याची चेष्टा करतात. आणि हे जे वातावरण आहे आपण समाजात बऱ्याचशा ठिकाणी पाहत असतो. कारण त्यांना नावं ठेवण्यामध्ये जो आनंद मिळतो ना, हिनावण्यामध्ये जो आनंद मिळ मिळतो, दुसऱ्याची टिंगल करण्यामध्ये जो आनंद मिळतो, तो आसुरी आनंद त्यांना जास्त आवडत असतो. एका खेडेगावामध्ये कुटुंब राहत होतं. त्यांचा मुलगा एक दहावीला होता आणि बोर्डाच्या परीक्षेचा निकाल ज्या दिवशी होता त्या दिवशी वडील घरीच थांबलेले होते. हा प्रसंग आहे. आणि दहावीच्या निकालाकडे सगळ्यांचं लक्ष असतं, घरातील पाहुण्या रावळ्यांचं, किती मार्क पडले, किती टक्के मार्क पडले, पास झाला की नापास झाला, हे सर्वजण चौकशी करत असतात. आणि म्हणून त्या घरातील मुलाचाही दहावीचा निकाल असल्या कारणाने वडील घरी होते. निकाल लागलेला आहे. वडील घरी असतानाच मुलगा निकाल घेऊन आला. मुलाला अठ्ठ्याण्णव टक्के मार्क होते दहावीला. मुलाला येताना वाटत होतं की आता निकाल पत्रक वडिलांच्या हातात दिल्यानंतर त्यांना खूप आनंद होईल आणि निश्चित आपल्याला पेढे घेण्यासाठी वडील पैसे देतील, अशा आविर्भावामध्ये तो घरी घरी आलेला आहे. आणि ते निकाल पत्रक आपल्या वडिलांच्या हातामध्ये ठेवलं आणि तो वडिलांच्या चेहऱ्याकडे पाहत होता की यांना आता किती आनंद होईल, किती समाधान वाटेल की आपल्या मुलाने अठ्ठ्याण्णव टक्के मार्क मिळवलेले आहे, शाळेमध्ये तो पहिला आलेला आहे आणि याचा आनंद वडिलांना होणार आहे, घरच्या सर्व व्यक्तींना, माणसांना आनंद होणार आहे.
परंतु तसं काही झालं नाही. वडिलांचा चेहरा त्याचं निकाल पत्रक पाहिल्यानंतर पडलेला दिसला आणि वडील म्हटले सुद्धा नाही, हे शंभर रुपये घे, दोनशे रुपये घे आणि पेढे घेऊन ये आणि सर्वांना गल्लीमध्ये वाट, असं काही बोलले नाही. आणि तोही वडिलांकडे पाहत राहिला. वडिलांचा चेहरा पडलेला आहे, का पडला याचाही कारण त्याला समजेना, घरातील कोणालाही समजेना हे असं का झालं. आनंद व्हायला पाहिजे होते, वडिलांनी तर उडी मारायला पाहिजे होती की अठ्ठ्याण्णव टक्के मार्क पाडून वर्गात पहिला आलेला आहे, परंतु तसं घडलं नाही. आणि सगळी घरची माणसं आश्चर्याने पाहत राहिले. आणि काही दहा पाच मिनिटाने शेजारचा जो मुलगा होता रामू, तोही निकाल घेऊन आलेला आहे. त्याच्या हातामध्ये असणारा निकालाचं गचंड त्याने रस्त्याने दाबलेला आहे. विषय गेल्यामुळे त्याने तो निकाल पत्रक अगदी हातात धरून गोळा केलेला आहे आणि त्याचा चेंडू केला आहे आणि हातामध्ये तो गोल चेंडू घेऊन येतोय. आणि यांनी विचारलं, अरे रामू, किती मार्क पडले, किती टक्के गुण मिळाले तुला? त्या मुलाने सांगितलं, काका माझे दोन विषय गेले, मी फेल झालो. त्या मुलाला तेव्हा अठ्ठ्याण्णव टक्के टक्के मिळालेल्या मुलाच्या वडिलांना इतका आनंद झाला म्हणून त्याने लगेच दोनशे रुपये काढले आणि मुलाला हाक मारली, जा दोनशे रुपयाचे पेढे घेऊन ये आणि पेढे वाट. म्हणजे स्वतःचा मुलगा अठ्ठ्याण्णव टक्के गुण घेऊन पास झाला याचा आनंद झाला नाही, परंतु शेजारचा मुलगा नापास झाला यात आनंद आहे. अशा प्रकारच्या आनंदाला आसुरी आनंद म्हणतात. म्हणजे ही जी मानसिकता आहे ही मानसिकता फार वाईट आहे. एकाने फोर व्हीलर गाडी घेतली, दहा पंधरा लाखाची गाडी घेतलेली आहे, गाडी घरी आणलेली आहे, त्याला हार घातलेला आहे, पूजा केलेली आहे आणि सर्वांना पेढे वाटलेले आहे. शेजारी असणाऱ्या काकांनाही पेढा दिलेला आहे, काकांनी पेढा खाल्ला. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी काकांना दवाखान्यात न्यावं लागलं, कारण काकांचं पोट दुखू लागलं. डॉक्टरांनी सुरुवातीला प्राथमिक उपचार म्हणून त्यांना काही गोळ्या खायला दिल्या, परंतु गोळ्या खाऊनही काही पोट राहिलं नाही. शेवटी काकांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं. ॲडमिट केल्यानंतर पोटामध्ये त्रास वाढलेला आहे, आणखी पोट दुखतंय, गोळ्यांनी थांबत नाही, औषधांनी थांबत नाही, म्हणून डॉक्टरांनी एक्सरे काढायचा सल्ला दिला, नंतर सोनोग्राफीचा सल्ला दिला. सोनोग्राफीमध्येही रिपोर्ट नील आला आणि एक्सरे सुद्धा नील आला, कोणत्याही प्रकारचा आजार नाही. मग काकांचं पोट दुखतं का म्हणून डॉक्टरांनी पेशंटला कॅबिनमध्ये घेतलं आणि विचारलं, काका तुमचं पोट कधीपासून दुखतं?
म्हणे शेजारच्यांनी फोर व्हीलर आणली तेव्हापासून माझं पोट दुखायला लागलं. म्हणजे काकांच्या पोटात आजार नव्हता, काकांच्या मनात आजार होता. दुसऱ्याविषयी असणारी मत्सर भावना जी आहे, दुसऱ्याचं जे यश आहे, दुसऱ्याची जी प्रगती आहे ती सहन न होणं हा एक प्रकारचा आजार आहे. आणि त्यांनी गाडी घेतल्यामुळे यांच्या पोटात कळ उठलेली आहे. हे जे संस्कार आहे किंवा ही जी वृत्ती आहे ही आसुरी वृत्ती आहे. एखाद्याने जर ट्रॅक्टर घेतला तर लोक म्हणतात हा लवकर बिघडणार आहे, याचे टायरच घासलेला आहे, वापरलेला दिसतो. एखाद्याने कोणतंही साधन घेऊ द्या, एखाद्यानं बैल जर आणले ना शेतीच्या कामासाठी, लोक म्हणणार बैल लंगडतच चालतो. कारण त्यांना फक्त नावं ठेवायचे असतात, नावं ठेवायचे असतात, हिनवायचं असतं. आणि म्हणून ही जी वृत्ती आहे, कोणी कोणतंही चांगलं काम करू द्या, लोक नावं ठेवतात. आणि म्हणून ती म्हण आहे, हत्ती चले बाजार कुत्रे भुके हजार. म्हणून हे जे आहेत हे नावं ठेवत राहणार आहे. आपण आपले कष्ट करत राहायचं आहे आणि आपलं जे उद्दिष्ट आहे, आपलं जे ध्येय आहे त्या ध्येयाकडे आपण जायचं आहे. पूर्वीचे जे संस्कार होते त्यामध्ये जुने लोक म्हणायचे एक तीळ सात जणांनी वाटून खाल्ला होता. आता एक तीळ तरी केवढा असतो? तीळ म्हणजे हावरी. हावरीचा एक कण किती छोटा असतो, तो बारीक बारीक करून सात जणांनी खाल्ला. तो खाल्ला असेल का? तो दातातच अटकला असेल ना. एक कण तो त्या एका तो एक तर तो एक कण त्या कणाचे सात भाग करायचे. यातून मुद्दा असा आहे की तो तीळ सुद्धा आम्ही वाटून खातो, मिल बाट के खाएंगे, म्हणजे एकमेकाशिवाय खाणार नाही. कोणता खाण्याचे पदार्थ असेल, वस्तू असेल तर तो सर्वांनी वाटून खावा, त्याच्यामध्ये आनंद आहे आणि यामध्ये संस्कार खऱ्या अर्थानं आहे. परंतु अलीकडच्या कालावधीमध्ये अशा प्रकारचे संस्कार फार कमी प्रमाणात आपल्याला दिसतात. पूर्वी माणसं घराच्या ओट्यावर जेवायला बसायचे किंवा त्या घराच्या पुढच्या खोलीमध्ये जेवायला बसायचे. रस्त्यानं जर कोणी चालला तर म्हणायचे या जेवायला. हे संस्कार होते तसे. आता माणसं कोणत्या कोपऱ्याला जेवतात, कुठं ते डायनिंग रूम आहे याचाच तपास लागत नाही. बंगले झाले, जेवण्याची जागा बदललेली आहे माणसांची. म्हणजे आपुलकी जिव्हाळा जो आहे तो राहिलेला दिसत नाही. पूर्वीच्या कालावधीमध्ये खेडेगावामध्ये चहाची फक्की जर नसली तर शेजार शेजारच्याकडून घ्यायची, काडी जर नसली आग काडी जर नसली तर चूल पेटवण्यासाठी तर ती दुसऱ्याकडून आणावं लागाय लागायची. त्यांच्याकडे शिल्लक नसले तर मग त्यांच्या चुलीतला विस्तव आणून आपली चूल पेटवायची. म्हणजे सगळ्यांच्या चुली पेटल्या पाहिजे, सगळ्यांचे संसार चालले पाहिजे, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे.
चहाची पावडर नसेल, साखर नसेल, दूध नसेल, शेजारच्याकडून आणायचे, मिरच्या नसेल, मीठ नसेल, तेल नसेल, पीठ नसेल, या सगळ्या वस्तूची उसनवार देवाणघेवाण करायची आणि या देवाणघेवाणीमुळे सगळ्यांचे संबंध घनिष्ठ झालेले होते. जिव्हाळा एकमेकांचा एकमेकाविषयी असणारा आदरभाव, प्रेमभाव होता, जिव्हाळा होता, घनिष्ठ संबंध होते. आता पैसा आला आणि संबंध घनिष्ठ संपले. पैशाने घनिष्ठ संबंध, पूर्वी गरज लागायची एकमेकाला, आता सध्या कुणालाही कोणाची गरज राहिली नाही. आणि त्या पैशामुळे, या संपत्तीमुळे, या विकासानं एकमेकाचे संबंध अतिशय पातळ केलेले दिसतात. जिव्हाळा राहिला नाही, एकमेकाविषयी आदरभाव राहिला नाही, प्रेम राहिलं नाही. आणि म्हणून गरजा ज्या आहेत माणसाच्या, आता ह्या गरजा पूर्वी सारख्या राहिल्या नाही आणि त्यामुळे एकमेकाकडे पाहण्याचा दृष्टिकोनही बदललेला आहे. आणि थोडक्यात सांगायचा मुद्दा असा की माणसाच्या जो भौतिक विकास झालेला आहे, तंत्रज्ञानामुळे जो विकास झालेला आहे, या तंत्रज्ञानाच्या या विकासाच्या रेल्वेच्या गतीमुळे संस्कार ओढालेत का त्या हवेने, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मित्रांनो, एकमेकाविषयी आदर बा बाळगा. एखाद्याने चांगलं यश संपादन केलं असेल तर त्याला प्रोत्साहन द्या, त्याच्याविषयी चांगलं बोलावं. एवढे बोलून या ठिकाणी आपण आपलं छोटंसं बोधपर चिंतन संपवतो. नमस्कार. सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. राम राम.